नमस्कार, जय गुरुदेव. आर्णी केळापूर मतदारसंघाच्या अनेक दिव्यांगाच्या विविध समस्या पासून वंचित आहे. यासाठी विद्यमान राजूभाऊ तोडसाम यांना आम्ही निवेदन देण्यात आलं. जे शासनाचं परिपत्र आहे, त्यामध्ये नमूद केलं आहे, 2016चा जो शासन निर्णय GR आहे, त्यामध्ये 30 लक्ष दिव्यांगाच्या विकासाच्या कामावर खर्च करणे आहे. हर आमदार महोदयांना 5 कोटी रुपये हर वर्षी विकासासाठी येते. त्यासाठी विशेष 30 लक्ष दिव्यांगाच्या विकासावर खर्च करण्यात यावे. काऊन का आर्णी केळापूर मतदारसंघाच्या दिव्यांगाचे दयनीय अवस्था आहे. त्यांना स्वतःचे घरकुल मिळत नाही आणि आर्णी तहसीलमध्ये दिव्यांगांना 100 रुपये महिना मिळते, त्यामध्ये त्यांना उदरनिर्वाह करणे कठीण आहे. त्यासाठी विशेष दिव्यांगासाठी या निधीतून 30 लक्ष निधीतून जे गरजू दिव्यांग बांधव आहे, त्यांना रोजगारासाठी त्यांना हे 30 लक्ष खर्च करण्यात यावे, ही आमची मागणी आहे. आता आम्ही याआधी अशोक उईके आमदार साहेबांना भेटलो आहे. आता दुसऱ्यांदा राजू तोडसाम साहेब आमदार साहेबांना भेटलो आहे. अजून पाच आमदार महोदयांना आमची विनंती आहे का दिव्यांगांसाठी 30 लक्ष तुम्ही खर्च करा, हे अनिवार्य आहे. आणि ह्या सर्व जो 5 कोटी निधी राहते, त्याच्यावर आमच्या सर्व दिव्यांग बांधवाचं लक्ष आहे. आम्हाला आमचा हक्क दिव्यांग बांधवांना मिळाला तर आम्ही सर्व दिव्यांग बांधव रस्त्यावर निघणार. तुम्ही आमचा विचार करा, काहून का.